राम राम मंडळी. आता ही शूटिंग आमच्या घरात आहे बरं काय, आमच्या खोलीत. भानगड काय, भानगड बिनगड काय नाही. तुम्हाला काय वाटेल की बा दुलवडे म्हणून बानवडे काय, तसलं काय नाही. विषय असा आहे, आपले मित्र सबस्क्रायबर फॅमिलीतले भेटायला आल्यात आणि 1 लाख 2-3 दिवसात होणारच आहेत आपलं सबस्क्रायबर, त्याच्या शुभेच्छा पण द्यायला आल्यात. त्यांचा एक किरकोळ विषय होता, तो पण मार्गी लागला. मग ते म्हणले चला भाऊ मग आम्हाला भेटायला. मग त्यांच्या हिशोबाने आपण आता ह्यो व्हिडिओ बनवतोय. आवटी साहेब आहेत, नाव काय सांगा तुमचं?
अंकुश आवटी, श्रीगोंदा.
हां, काय विषय होता तो क्लोज झाला ना?
हो, झाले मामा.
हां
मामाला भेटत होतं मला.
हां हां, मग तुमचं नाव काय?
सुनील आवटी.
सुनील.
हो, भाऊकी भाऊ.
मग बावकी का काय बांधण करत? हा, मग भाऊ कार्यक्रम.
नाही नाही, भान नाही करत आम्ही, भान नाही करत.
तुमचं काय नाव आहे?
नवनाथ थोरात, केडगाव.
हां, केडगाव आमच्या जवळचीच येते आणि हे आमच्या गावातलीच आहेत, मावस भाऊचे.
हो, आमचा काय विषय नाही, आपल्या मित्रांना भेटायचं होतं, त्यांना भेटायसाठी आलो.
हां हां
हा माझे मावस भाऊ आहेत, त्यांना त्यांच्याकडून कॉन्टॅक्ट केलं, त्यानंतर मामाला भेटायला आलो, आमची भेट झाली.
हां, बरोबर बरोबर.
यांच्याविषयी होता, त्यामुळं क्लिअर करण्यासाठी आलो व त्यांचं थोडं सोल्युशन निघलं. मामांनी योग्य मार्गदर्शन केलं, मार्गदर्शनमधून त्यांचं थोडं एकदम हे झालं व्यवस्थित. मग त्यांना भेटायची इच्छा होती, त्यामुळं आम्ही आलो होतो, मामांना भेटलो.
बरं, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आता त्यांनी काय केलं, थोडंसं खर्चिक कार्यक्रम केला. म्हणजे काय केलं, पुष्पगुच्छ हे ते आणले. आता कसं आहे, नाराज करायला नको आणि स्वतःची वाह वा करा कोणाला आवडत नाही, मला बी आवडते. आता आपण सत्कार करू. करा तुम्ही सत्कार आता. इकडं इकडं थांबू का?
समोर समोरच समोरच दिसत.
हां हां, राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.